लोकनेते मधुकरराव पिचड साहेब यांचं आज निधन झालंय. झुंजार नेता काळाच्या पडद्याआड गेला आहे. त्यांचा अंत्यविधी उद्या सायंकाळी 4 वाजता त्यांच्या मूळ गावी राजूर येथे होणार आहे. त्याआधी सकाळी त्यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी अकोले शहरात आणण्यात येणार आहे. सकाळी 10 वाजता त्यांचे पार्थिव देवठाण येथे आणण्यात येणार आहे. त्यानंतर 10:30 वाजता पक्ष कार्यालय अकोले या ठिकाणी साहेबांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर 1 वाजल्याच्या दरम्यान अकोले कॉलेज या ठिकाणी पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर राजूर या ठिकाणी मधुकरराव पिचड विद्यालय परिसरात पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे आणि त्यानंतर त्यांचे पार्थिव राजूर येथील निवासस्थानी नेण्यात येणार असून राजूर येथे मधुकरराव पिचड साहेबांच्या पार्थिवावर उद्या अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. उद्या सायंकाळी 4 वाजता त्यांच्या मूळगावी राजूर येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.